नमस्कार, मी माधुरी कुमकर, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आज देशभरामध्ये जागतिक महिला दिन साजरा होतोय, तर दुसरीकडे मात्र पुण्यामध्ये अत्यंत संतापजनक अशी घटना घडलेली आहे. पुण्यातील उच्चभ्रू अशा भागामध्ये अर्थात येरवडा भागामध्ये शास्त्रीनगर या चौकामध्ये तरुणाकडून अत्यंत अश्लील असं वर्तन करण्यात आलं. भर चौकामध्ये तरुणाकडून ज्या पद्धतीचे त्याने जे वर्तन केलेलं आहे ते खरं शब्दात कशा पद्धतीनं मांडावं असा प्रश्न आम्हाला सुद्धा पडलेला आहे. मात्र आता त्या तरुणाने ज्या पद्धतीचं अत्यंत अश्लील अशा पद्धतीचं जे वर्तन केलेलं आहे, तर या तरुणाला नेमकी कधी अटक होणार आणि तो कुठे फरार झालेला आहे या सगळ्या विषयासंदर्भामध्ये आणि या संपूर्ण घटनेविषयीची या सगळ्या घटनेमध्ये नेमकं काय घडलेलं आहे या सगळ्या विषयावरती चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. समृद्धी, आपण जर एकीकडे बघितलं तर पुण्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढत आहे, अत्याचारांचं प्रमाण वाढत आहे. आज जागतिक महिला दिन आहे, पुण्यामध्ये सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये जागतिक महिला दिन साजरा होतोय, तर दुसरीकडे आपण बघतोय अशा पद्धतीच्या घटना घडतायत. नेमकं सकाळच्या दरम्यान काय घडलेलं आहे?
सर्वप्रथम टॉप न्यूज मराठीच्या सर्व प्रेक्षकांना जागतिक महिला दिनाच्या मी शुभेच्छा देते. आमच्या सगळ्याच टीमकडून या शुभेच्छा आहेत. मात्र याच शुभेच्छा देताना महिलांच्याच कुठेतरी लज्जा उत्पन्न करेल अशा पद्धतीची एक बातमी सुद्धा द्यावी लागतेय. याचं फार जास्त दुःखही होत आहे, कारण पुण्यासारख्या शहरात आपण राहतोय. पुणे हे आपण बघतोय की मेट्रोपॉलिटन सिटी आहे, हायटेक सिटी आहे आणि याच सिटीमध्ये अतिशय पॉश समजल्या जाणाऱ्या एरियामध्ये अर्थातच शास्त्रीनगर, येरवडा, विश्रांतवाडी या परिसरात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावरती अशा पद्धतीची काहीतरी घटना असतील, गुन्हे असतील ते घडताना पाहायला मिळत आहेत. सकाळचा हा जर व्हिडिओ पाहिला तर हा व्हिडिओ आजच सकाळचा आहे आणि सकाळी घडल्यापासूनच तो खरं तर प्रचंड प्रमाणात व्हायरल होताना पाहायला मिळतोय. ही घटना आहे पुण्यातल्या शास्त्रीनगर चौकातली. या शास्त्रीनगरच्या चौकात एक डार्क ब्लू कलरची BMW उभी होती, ज्याचा दरवाजा उघडलेला होता आणि अतिशय म्हणजे रस्त्याच्या मधोमध ही गाडी उभी होती. पुढे सिग्नल होता, मात्र ही गाडी मधोमध पार्क केल्यामुळे या गाडीत नेमकं काय चालू आहे हे पाहण्यासाठी मग एका दुचाकी चालकाने आपला मोबाईल बाहेर काढला, व्हिडिओ ऑन केला आणि त्यानंतर जसा जसा तो पुढे सरकला त्यावेळी त्याला जे काही दिसलं आणि त्यांनी जे काही व्हिडिओच्या माध्यमातून रेकॉर्ड केलं हे खरं तर पाहणं कुठल्याही स्त्रीसाठी अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे आणि स्त्रीच नाही केवळ तर समाज म्हणून कुणालाही या गोष्टी प्रचंड लाजवतील अशाच आहे. कारण भर चौकामध्ये गाडी पार्क करून म्हणणार नाही मी, कारण गाडीचा दरवाजा उघडा होता, गाडी रस्त्यात थांबवून हा तरुण जो आहे तो लघुशंका करत होता. अगदी मधोमध रस्त्यातला जो सिग्नलचा किंवा लाईटचा जो पोल असतो त्या पोलवरती लघुशंका करत होता. मागून आलेल्या दुचाकी चालकाने त्याला हटकण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी गाडीत जर पाहिलं तर त्याचाच एक मित्र दिसतोय, ज्याच्या हातामध्ये आपण पाहिलं तर दारूची बाटली आहे. प्रचंड मद्यधुंद अवस्थेत हे दोघंही दिसतात. त्यानंतर या तरुणाला हटकण्याचा प्रयत्न करण्यात आला, त्यावर त्याने तिथेही मुजोरी केली. त्यानंतर तो गाडीत बसला गाडीची काच बंद होती. त्यानंतर असं कुठेतरी वाटलं की आता तरी स्वतःच्या जीवाला थोडासा लाजून हा तरुण तिथून पळून जाईल, मात्र त्याने तसं केलं नाही. काच खाली घेतली, त्याच्यानंतर आणखी या व्हिडिओ बनवणाऱ्या व्यक्तीकडे पाहून अश्लील हावभाव केले आणि त्यानंतर सुसाट गाडी पळवत हा तरुण जो आहे तो वाघोलीच्या दिशेने पुढे निघालेला पाहायला मिळाला. ही संपूर्ण घटना जेव्हा व्हिडिओमध्ये रेकॉर्ड झाली आणि हे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले, प्रसार माध्यमांवरती व्हायरल झाले, त्यानंतर जागतिक महिला दिनाच्या दिवशी अशा पद्धतीचा व्हिडिओ व्हायरल होणं आणि या संदर्भातल्या बातम्या प्रसारित होणं किंवा या बातम्या आम्ही प्रसारित करणं हे आमच्यासाठी किती जास्त खेदजनक आहे याचा विचार खरं तर कुणी करू शकत नाही. मात्र पुण्यामध्ये अशा घटना सर्रास घडताना पाहायला मिळतात. ही घटना आहे सकाळी 7-7:30 वाजताची. असंही नाहीये की अंधार होता किंवा खूप निर्जन स्थळी घडलेली घटना आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला अशी वाटते की ही घटना जिथे घडली तिथून अगदी 50 मीटर म्हणजे अगदी 50 पावलं 50-60 पावलांवरती येरवडा पोलीस स्टेशन आहे. एक सगळ्यात मोठं पोलीस स्टेशन, ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत भला मोठा एरिया येतो, अशा पोलीस स्टेशनच्या समोरच घडलेली घटना आहे. हा तरुण तिथून पळून वाघोलीच्या दिशेने पुढे निघाला. तिथून तो कुठे गेला याविषयीची कुठलीही माहिती नाहीये. आत्ता तासाभराच्या पूर्वीच खरं तर या प्रकरणातली FIR नोंद झाली आहे. म्हणजे मला असं वाटतं की 7:30 वाजता घडलेली घटना आहे, तेव्हापासून व्हिडिओ व्हायरल होतात. FIR करायला पोलिसांना आत्ता दुपारचे 3:30-4 वाजतायत, तेव्हा कुठे FIR होते आणि आता पोलिसांची पथकं या तरुणाला शोधण्यासाठी रवाना झाली आहेत. मात्र खरंच हे प्रकरण जर आपण पाहिलं तर इतक्या उशिरा कारवाई का झाली हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. गाडी पाहिली किंवा एकंदरीत जर माज या दोन्ही तरुणांच्या चेहऱ्यावरचा पाहिला तर आपण हे डोळे झाकून सांगू शकतो की प्रचंड पैशावाल्या बापांची ही पोरं आहेत आणि त्यामुळेच असं कुठेतरी माजूरडं वर्तन त्यांच्याकडून झालं की इतका सगळा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर हे दोघेही गाडी घेऊन पसार आहेत. या गाडीचाही शोध लागत नाहीये. ही गाडी मनोज अहुजा नावाच्या एका व्यक्तीच्या नावावरती आहे. मनोज अहुजा हे नाव पुण्याच्या पोलीस रेकॉर्डला नवं नाहीये, कारण या नावावरती या आधीचे सुद्धा गुन्हे आहेत आणि जर हा तरुण याच मनोज अहुजाचा मुलगा असेल तर अर्थात त्याच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे जर हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, या आधी सुद्धा गुन्हे केलेले आहेत, तर मग त्याला शोधायला इतका वेळ कसा काय लागतोय, त्याचं वाहन शोधायला इतका वेळ कसा लागतोय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. सध्या तरी सगळ्यात महत्वाचं हे आहे की गुन्हा ऍटलिस्ट गुन्हा दाखल झालाय, उशिरा का होईना पण दाखल झालाय. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये पोलीस नेमका कसा तपास करतायत हे पाहणं सगळ्यात जास्त महत्वाचं असणार आहे.
समृद्धी, बरोबर आहे तू जसं की आता सांगितलं, मनोज अहुजा यांच्या नावावरती ती BMW जी आहे ती कार आहे. यासह जो आरोपी मुलगा आहे ज्याने हे सगळं अश्लील वर्तन केलेलं आहे त्याचं नाव अर्थात गौरव आहुजा आहे. आपण जर बघितलं तो जो त्याचे वडील आहेत तो रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. मात्र आता सध्या जे स्टेटमेंट आलेलं आहे या सगळ्या प्रकरणावरती त्याच्या वडिलांची जी प्रतिक्रिया समोर आलेली आहे की माझ्या मुलाकडून जे कृत्य झालेले आहे तर त्याने लघुशंका ही सिग्नल वरती केलेली नाहीये किंवा सिग्नलमध्ये भर चौकामध्ये केली नाही, तर ती माझ्या तोंडावरती केलेली आहे, अशा पद्धतीचं कुठेतरी वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे या वक्तव्यावर नेमकं काय वाटतंय? तो जर त्याचं जर हिस्ट्री, त्याचा बॅकग्राऊंड जर अशा पद्धतीचं असेल तर तो लगेच सरसावून अशा पद्धतीची प्रतिक्रिया जी आहे ती का देत असावा?
नक्कीच आपण जर पाहिलं तर या आधीच पुण्यात एका बड्या बापाच्या बिघडलेल्या पोराचा एक प्रताप पुणेकरांनी नाही तर संपूर्ण देशाने अनुभवलेला आहे. आणि या प्रकरणात मुलगा तर सही सलामत सुटलाय, मात्र आता बाप मात्र त्याचा तुरुंगाची हवा खाताना पाहायला मिळतोय. अर्थात सगळ्यांनीच ओळखलं असेल, याच परिसरात जवळपास मध्ये घडलेली घटना होती, ती म्हणजे पोर्शे कार प्रकरण जे झालं होतं त्यावेळी सुद्धा असंच काहीसं घडलेलं होतं. या सुद्धा प्रकरणामध्ये अगदी आलिशान कार घेऊन हा तरुण बाहेर पडला होता. त्यानंतर दोघांना चिरडून मारलं आणि त्यानंतर अल्पवयीन असल्यामुळे त्याला सोडण्यात आलं, मात्र त्याच्या वडिलांना ताब्यात घेण्यात आलं. त्या सगळ्याच प्रकरणामुळे मला असं कदाचित वाटतंय की या दोघा बापलेकांची हिस्ट्री जर पाहिली तर दोघांवरती सुद्धा गुन्हे दाखल आहेत आणि तसं असल्यामुळेच कुठेतरी मी म्हणू शकते की हा जो काही त्याच्या वडिलांनी दिलेला जबाब आहे किंवा जी काही त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे त्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून आपण सही सलामत सुटायचं की काय अशा आशयाची कदाचित ही प्रतिक्रिया असू शकते. किंवा मग आपण अनेकदा बघतो की जेव्हा एखादा गुन्हेगार स्वतःहून येऊन आपला गुन्हा कबूल करतो त्यावेळी त्याच्या शिक्षेमध्ये थोडीशी कमी केली जाते, त्यामुळेच कदाचित असंही असू शकतं किंवा मग काही वकिलांशी बोलणं झालेलं असेल, काय प्रतिक्रिया द्यायची हे ठरवलेलं असू शकतं. इतक्या मोठ्या लोकांचं जेव्हा काहीतरी प्रकरण असतं किंवा हाय प्रोफाईल केसेस असतात तेव्हा कुठलीही प्रतिक्रिया ही अशीच आलेली नसते. प्रत्येक प्रतिक्रिया ही लीगल ऍडवायझर टीमची पूर्ण मदत घेऊन त्यांच्या अनुषंगाने कसं मीडिया ट्रायल करायचं, मीडियाला काय सांगायचं, कसं पोर्ट्रे करायचं आणि मग तिथून जाऊन पुढे जी काही शिक्षा आहे ती कमी कशी होईल त्या दृष्टिकोनातून सगळंच काही वागणूक जी आहे ती ठरली जाते या हाय प्रोफाईल श्रीमंत लोकांची. आणि त्यामुळेच कदाचित मला असं वाटतंय की ही जी काही प्रतिक्रिया दिली या प्रतिक्रियेच्या माध्यमातून पुढची जी काही जास्त होणारी शिक्षा आहे ती कुठेतरी कमी करून मुलावरती दोष ढकलायचा आणि मग नंतर ठीक आहे जाऊ दे चूक झाली वगैरे असं सगळं करून हे प्रकरण कुठेतरी सेटलमेंट होईल किंवा कमी शिक्षा होईल त्या दृष्टिकोनातून काही प्रयत्न चालू असतील असं तरी मला वाटतंय.
नक्कीच आपण जर बघितलं समृद्धी तर वारंवार त्या भागामध्ये अशा घटना घडतायत. म्हणजे अर्थात काय तर तो जो एरिया आहे त्या ठिकाणचा जो परिसर आहे तो हाय प्रोफाईल आहे, त्या ठिकाणी मोठमोठे उद्योगपती असतील, बिल्डिंग्ज आहेत, मोठमोठ्या उच्चभ्रू सोसायटी आहेत आणि त्यामुळे बडे बाप के बिगडे बेटे अशा पद्धतीचं त्या ठिकाणी आपल्याला सगळं वातावरण पाहायला मिळतं. जसं की तू आताच पोर्शे कार अपघात प्रकरणाचा सुद्धा उल्लेख केला, अगदी काही महिन्यांपूर्वीचाच हा सगळा घटनाक्रम आहे, 2024 मध्ये घडलेली घटना आहे ती जी पूर्ण देशभर गाजली. त्यामध्ये मद्यधुंद अवस्थेतीलच तो तरुण होता आणि त्याच्याकडून मध्य प्रदेशमधील 2 IT engineer तरुणांचा बळी घेतला गेला त्याने. त्याच्यानंतर आत्ताचं जर हे जे प्रकरण आपण जर बघितलं तर हा सुद्धा मोठ्या श्रीमंत बापाचाच मुलगा आहे ज्याच्याकडे BMW car आहे. आता पोर्शे कार अपघात प्रकरणामधील आपण जर मुलगा बघितला तर तो अल्पवयीन होता, अर्थात 17 वर्षांचा होता. त्यामुळे आता ही जी दोन मुलं आहे मद्यधुंद अवस्थेतील, ही नेमकी कोणत्या वयाची आहेत, कशा पद्धतीची त्यांची बॅक हिस्ट्री आहे, ते कुठे शिक्षणासाठी आहेत किंवा काय काम करतायत, या सगळ्या डिटेल सुद्धा समोर येणं तितकंच गरजेचं असावं.
नक्कीच या सगळ्या डिटेल्स समोर येणं खूप गरजेचं आहे. आणि जर हे सराईत गुन्हेगार आहेत किंवा रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत तर अर्थातच यांची हिस्ट्री शोधणं पोलिसांसाठी अजिबात अवघड नाहीये. प्रत्येक रेकॉर्डवरच्या गुन्हेगारची हिस्ट्री ही पोलिसांकडे आधीच असते. आधीचे जेव्हा गुन्हे दाखल होतात त्याच वेळीचा तपास असतो आणि ती सगळी हिस्ट्री कायम स्टोअर केली जाते, त्याचा डेटा तसाच ठेवला जातो. त्यामुळे हा आरोपी नेमका कोण, त्याचं वय काय, कुठे शिकला वगैरे वगैरे हे सगळं शोधणं पोलिसांसाठी अजिबातही अवघड नाहीये. आणि तरी सुद्धा मला सगळ्यात जास्त महत्वाचं या सगळ्यात असं वाटतं की पोलिसांकडून या आरोपीचं नाव डिस्क्लोज केलं गेलं नाही. हे नाव खरं तर बाहेर आलं, हे वेगवेगळ्या माध्यमातून बाहेर आलं, कारण अर्थातच बड्या बापाचा मुलगा असल्यामुळे याच्या बापाला ओळखणारे बरेच जण आहेत आणि मग तिथून कुठेतरी हे नाव समोर आलं.
बरोबर.
पोलिसांनी हे नाव डिस्क्लोज का केलं नाही हा या सगळ्या प्रकरणातला मला वाटतं सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. जो माणूस अशा पद्धतीचं वर्तन करतो, ज्या वर्तनामुळे समाजाला लाज वाटेल, त्याचंच नाव झाकून ठेवायची गरजच काय मुळात? जर या मुलाचा चेहरा दिसलेला आहे, त्याची गाडी दिसली आहे, त्याचा मित्र दिसलाय, इतकं सगळं असताना मग या आरोपीला का लपवलं जातंय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर आता जसं तू म्हटलीस तसं या सगळ्यांची हिस्ट्री पाहणं खूप गरजेचं आहे. त्या प्रकरणातला मुलगा हा 17 वर्षांचा होता, त्यामुळे तो या सगळ्यातून सुटला. मात्र तरी सुद्धा अजूनही न्यायप्रविष्ट प्रकरण आहे, त्याला सज्ञान म्हणून कोर्टापुढे सादर करण्याच्या दृष्टिकोनातून पुणे पोलिसांचे प्रयत्न सुद्धा चालू आहेत. तर दुसरीकडे हे जर दोन्ही तरुण आपण पाहिले तर हे कुठल्याही अँगलनी अल्पवयीन वाटत नव्हते. तसं पाहिलं तर जवळपास 25शीतले 30शीतले हे तरुण आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती या प्रकरणातला आता गुन्हा दाखल झाल्यामुळे हे प्रकरण प्रचंड सिरियस आहे, गंभीर आहे आणि त्याच दृष्टिकोनातून कुठेतरी या प्रकरणाकडे आणि या आरोपींकडे पाहिलं जाईल. यांना कठोरातली कठोर शिक्षा सुद्धा आहे ती मिळवून देण्यासाठी पुणे पोलीस कदाचित प्रयत्न करतील असं आत्ता तरी वाटतंय.
नक्कीच. खरं तर पुण्यातल्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी भर चौकामध्ये अशा पद्धतीचं अश्लील वर्तन करणं हीच खरं तर अत्यंत गंभीर आणि चिंताजनक बाब आहे. आपण पुन्हा एकदा जर आधीच्याच प्रकरणाचा जर उल्लेख केला किंवा त्या सगळा घटनाक्रम जर बघितला तर एक माज, श्रीमंती, पैसा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या सगळ्या प्रकरणातून पाहायला मिळतात. कदाचित तू जसं की आता सुद्धा उल्लेख केला की त्यामुळे कदाचित नाव जे आहे ते समोर आलं नाही, ते वेगवेगळ्या पद्धतीने किंवा माध्यमांतून नाव समोर आलं. त्यामुळे कुठेतरी हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो की पोलीस प्रशासनाची भूमिका काय. पुन्हा त्याच प्रकरणाचा उल्लेख यासाठी करावा लागतो कारण ज्यावेळी ते प्रकरण घडलं त्यावेळी पब्स असतील, बार्स असतील तर त्याच्यावरती कारवाई करण्यात आली. अवैध जे बार होते ते सुद्धा त्याला ताळे ठोकण्यात आले. पोलिसांकडून अगदी अगदी पुण्यामध्ये कडक कारवाई मोहीम सुरू होती. मात्र आत्ताचा जर प्रकार बघितला तर ती कारवाई कुठेतरी थंडावली का किंवा बंद अवस्थेमध्ये झाली का, त्याच्यानंतर पुन्हा असे प्रकार का सुरू होत आहेत, किंवा मग अशा श्रीमंत बापाच्या मुलांचा जो माजोरडेपणा आहे तो वारंवार समोर का येतो, मग त्यांना कायद्याचा धाक राहत नाहीत का? ते प्रकरण ज्यावेळी घडलं त्यावेळी मात्र कायदा समोर आला, मग सगळ्या गोष्टी कारवाई वगैरे, बार्स असतील ते बंद होणं, ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्या. पण ते कुठेतरी आता थंडावलेलं असताना पुन्हा अशा पद्धतीचं वर्तन करणं म्हणजे यांना कायद्याचं काहीच राहिलेलं नाहीये असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतो.
नक्कीच या प्रकरणावरती शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी एक प्रतिक्रिया दिली. त्यांनी सुद्धा त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये या गोष्टीवरती कुठेतरी फोकस करताना त्या पाहायला मिळाल्या. हा जर संपूर्ण एरिया आपण पाहिला, येरवडा, कोरेगाव पार्क, विश्रांतवाडी, वाघोली या सगळ्या, हा कल्याणी नगर अतिशय महत्वाचा एरिया, या सगळ्याच एरियामध्ये जर आपण पाहिलं तर पब आणि बारची संख्या ही प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे.
कल्याणी नगर.
म्हणजे अगदी बाहेरून दिसताना एखादा बंद शटर दिसत असतं, अगदी पडीक जागा दिसत असते, मात्र मागच्या एखाद्या रस्त्याने गेले की तिथं आलिशान पब असतो आणि हे मागच्या रस्त्याने जायचंय हे याच तरुणांना माहिती असतं, जे तिथे नेहमीच जातात. मोठ्या मोठ्या श्रीमंतांची मुलं असतात. आपल्यासारख्या सर्वसामान्यांना तिथे गेलं तर तिथे काहीच नवल वाटणार नाही, मात्र तिथपर्यंत पोहोचायचं कसं हे सुद्धा यांना माहिती असतं. अनेक पब्स आणि बार आहेत जे अगदी मेन रोडवरती आहेत किंवा जे नेहमीप्रमाणे चालू असतात, जिथे कुणीही जाऊ शकतं, जिथे कुणालाही एंट्री सुद्धा असते. मात्र जसं पोर्शे कार प्रकरण झालं त्यानंतर सगळ्याच पब आणि बारवरती कारवाया करण्यात आल्या, त्यांचे टायमिंग चेक करण्यात आले, त्यांना टायमिंगच्या बाबतीत मध्ये काही निर्बंध देण्यात आले आणि त्यानंतर खरं तर जे अवैध पब होते, बार होते, त्यांच्यावरती टाळं ठोकण्यात आलं. हे सगळं घडलं. मात्र आता जर आपण हे प्रकरण पाहिलं तर अशा पद्धतीची प्रकरणं याच भागामध्ये वारंवार का घडतात, अशा पद्धतीची एखादी घटना पुण्यातल्या सदाशिव पेठेत का घडत नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पुण्यातल्या ज्या पेठा आपण पाहिल्या त्या सगळ्याच पेठांमध्ये अशा पद्धतीच्या घटना या फार कमी होताना पाहायला मिळतात. गुन्हेगारीतल्या घटना घडत असतील, मात्र मद्यधुंद अवस्थेत अशा पद्धतीचे काही गुन्हे घडणं असेल हे होत नाही. कारण पुण्यातल्या पेठांमध्ये आपण जर पाहिलं तर दारूची दुकानं असतील, पब, बार असतील. पब तर फार रेअरलीच आपल्याला पेठांमध्ये पाहायला मिळतील. बार जरी असतील तरी सुद्धा त्यांचे एक टायमिंग आहे, ते त्या त्या टायमिंग मध्ये बंद होतात. आणि सगळ्यात महत्वाचं मला असं वाटतं की या ठिकाणी जरी ते पब बार नसतील वेळेत बंद होत तरी सुद्धा या ठिकाणी येणारे जे ग्राहक आहेत, जे दारू पिणारे आहेत, मद्यपी जे कोणी आहेत, ते तसे पाहायला गेले तर सर्वसामान्य वर्गातले असतात. दारू प्यायची आणि गप्प घरी जाऊन झोपायचं अशा पद्धतीचं त्यांचं एक रुटीन असतं. मात्र जेव्हा पब बद्दल आपण बोलतो आणि आलिशान उच्चभ्रू एरियातले पब बद्दल बोलतो, त्या ठिकाणची मुलं ही श्रीमंत बापाची मुलं असतात. अनेकदा श्रीमंत बाप सुद्धा त्यांच्याबरोबर दारू प्यायला असतात. त्यामुळे बऱ्याचदा असं होतं की जेव्हा हे दारू पिऊन बाहेर पडतात तेव्हा ते थेट घरी जाऊन झोपत नाहीत. त्यांची जी मस्ती असते, प्रचंड महागातली दारू पिलेली असते. जसं आपण बघतो की 70-80 हजाराचं बिल एका रात्रीत ही पोरं करतात आणि त्यानंतर इतकी सगळी ही महागडी दारू पिल्यानंतरची जी नशा असते ती नशा मग रस्त्यावरती दाखवत फिरतात. अशा पद्धतीच्या घटना त्यामुळे त्याच परिसरामध्ये वारंवार घडताना पाहायला मिळतात. आता ही जरी घटना आपण पाहिली तर यामध्ये गाडीमध्ये एक दारूची बॉटल जी आहे ती दिसतेय. ह्या दोघांच्या डोळ्यांवरती प्रचंड नशा किंवा ते धुंदीत आहेत असं एक चित्र दिसतंय. त्यामुळे जर आपण पाहिलं तर आपण कदाचित असाही संशय यामध्ये व्यक्त केला जाऊ शकतो की हे दोघे जण इतक्या भल्या पहाटे कुठल्या तरी पब बार मधून आता बाहेर पडत होते का, हा एक खूप गंभीर प्रश्न आहे.
नक्कीच.
कारण जर आपण पाहिलं तर 1 वाजण्याच्या नंतर जर तसं पाहायला गेल्यास तर पोलिसांची गस्त चालू होते, राऊंड चालू होतात, तिथून पुढे पब बारला चालू ठेवायला बंदी आहे. मात्र असं असून सुद्धा जर सकाळी 7:30 वाजता हे दोघं दारूची बॉटल घेऊन बाहेर पडलेत तर याचा अर्थ असं नाही की हे घरातून दारू घेऊन बाहेर पडलेत, हे नक्कीच कुठेतरी तिसऱ्या ठिकाणी होते. मग हे कुठे होते, हे कुठल्या पब मध्ये होते, बार मध्ये होते की कुणाच्या घरी वगैरे यांची पार्टी चालू होती, पार्टी संपून निघाले होते. मग असं सगळं जर होत असेल तर पोलीस नेमकं काय करतायत? पोलिसांना कसं कळत नाही की रात्र रात्री पहाटेपर्यंत ही दारूची दुकानं उघडी आहेत किंवा पब बार चालू आहेत? ही सगळी जी काही कारवाई पोर्शे कार नंतर झाली होती ती केवळ दिखाव्यासाठी होती का, केवळ 2 महिन्यांपुरती सीमित होती का? हा एक खूप मोठा प्रश्न आहे. आणि या घटनेमुळे पुन्हा एकदा पुणे पोलिसांवरती अर्थातच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. जेवढं साधा सिंपल हा व्हिडिओ दिसतोय की तो आला, त्याने लघुशंका केली, दारूची बॉटल हातात होती, तो पुढे निघून गेला, हा व्हिडिओ जितका लहान आहे 30-35 सेकंदांचा, तितकीच ही घटना लहान अजिबात नाहीये. या घटनेच्या मागे अनेक धागेदोरे आहेत जे खूप मोठेपर्यंत लांबपर्यंत जोडले गेलेले आहेत. त्यामुळे या सगळ्यावरच तपास होणं अत्यंत गरजेचं आहे. माधुरी,
नक्कीच तू जसं की सांगितलं, व्हिडिओ जरी लहान दिसत असला तरी ही घटना मात्र अजिबातही लहान नाहीये, गंभीर घटना आहे. त्यामुळे सखोल तपास होणं फार गरजेचं आहे, कारण या तरुणांकडून पुढे जाऊन जर कोणाला उडवण्यात आलं असतं, कुठला अपघात घडला असता, मग काय केलं असतं, अशा पद्धतीचा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो, कारण ते मद्यधुंद अवस्थेमध्ये होते. आपण एकीकडे जर बघितलं तर आता या सगळ्या संपूर्ण घटनेसंदर्भामध्ये अनेक प्रतिक्रिया उमटत आहेत. राजकीय नेत्यांकडून सुद्धा विविध प्रतिक्रिया आता समोर येतात. पुण्यामध्ये सुद्धा आता आंदोलनं सुद्धा करण्यात आलेली आहेत, आंदोलनं सुरू झालेली आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेनं सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये आपली जी प्रतिक्रिया आहे ती दिलेली आहे. यासह विविध पक्षांकडून आता सुद्धा आपापल्या प्रतिक्रिया उमटू लागतील. त्यामुळे वारंवार प्रश्न हाच उपस्थित होतो की पुण्यामधील अशा उच्चभ्रू भागामध्ये वारंवार घटना का घडतायत, त्या ठिकाणी काही काळ कारवाई होते मात्र पुन्हा कारवाई का थंडावली जाते, असा प्रश्न सातत्यानं उपस्थित होतो. त्यामुळे अशा श्रीमंत बापाच्या मुलांना कोण नेमकं पाठीशी घालतंय असा सवाल उपस्थित होतो, कारण अशा पद्धतीची जी डेअरिंग आहे त्यांच्यामध्ये ती का निर्माण होते, असं वर्तन त्यांना का करू वाटतं, हा प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे कुठेतरी या सगळ्या प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती उत्तरं समोर येणं गरजेचं आहे. याचं आपण जर बघितलं तर वारंवार ज्या पुण्यामध्ये गुन्हेगारीच्या घटना घडतात तर या सगळ्या संदर्भामध्ये असं म्हटलं जातं की पुण्याची बदनामी होते, पुण्याची बदनामी होते, तर पुण्याची बदनामी थांबवण्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे, खरं तर यावरती उपाय काढणं गरजेचं आहे. त्यानंतर खरं तर पुण्याची बदनामी थांबू शकते. साधा सरळ प्रश्न आहे, गुन्हेगारी वाढते आहे मात्र गुन्हेगारीवरती वचक आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न उपस्थित होतो. आपल्याला गुन्हेगारी वाढते, अत्याचार वाढते, हे सगळं बघायला मिळतंय, मात्र याच्यावरती याच्या काय उपाययोजना केल्या जाणार आहेत हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे समृद्धी, आपण जर बघितलं तर असं सारखं सातत्यानं आपण पण बघतोय की पुण्याला बदनाम करू नका, पुण्याला बदनाम करू नका, मात्र यासाठी उपाययोजना फार गरजेच्या आहेत.
उपाययोजना खूप जास्त गरजेच्या आहेत, ज्या होताना तितक्याशा पाहायला मिळत नाहीये. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार जेव्हा जेव्हा एखादा हाय प्रोफाईल केस घडते, गुन्हा घडतो, त्यांना प्रश्न विचारले जातात, तेव्हा वारंवार ते म्हणतात की कायदा आणि सुव्यवस्था अबाधित आहे. गेल्या काही वर्षांच्या तुलनेत पाहायला गेलं तर गुन्हेगारीचा ग्राफ जो आहे तो कमी होतोय, टक्केवारी कमी होतीये. मग हे सगळं जरी होत असेल तरी जे घडतंय ते थांबत तर नाहीये, थांबवता येत तर नाहीये. हीच घटना, जी घटना आज सकाळी 7:30 वाजता घडली, हीच घटना जर 3:30 वाजता घडली असती, 4:30 वाजता घडली असती, तर कुणी याची गॅरंटी घेऊ शकतं का की या तरुणाने ज्या भरधाव वेगात या व्हिडिओमध्ये तो जाताना दिसतोय त्याच वेगात तो गाडी चालवत आलेला नसेल, कशावरून? आणि जर तू म्हटलीस तसं, जर त्याने कुणाला उडवलं असतं, कुणी त्याच्यामध्ये आलं असतं, रस्त्यावर फुटपाथवर झोपणारे गरीब लोक असतात,
मग यांना ही घटना गंभीर वाटली असती, मोठी वाटली असती. आता सध्या तरी त्यांना लहान वाटते.
त्यामुळे ही जर घटना मध्यरात्री घडली असती तर ही घटना नक्कीच कुणाचा तरी जीव घेऊन थांबली असती असं मला वाटतंय. कारण या परिसरात जर आपण पाहिलं तर फुटपाथवर, रस्त्यावर झोपणारे गोरगरीब लोक सुद्धा जास्त आहेत, किंवा एकंदरीत पाहायला गेलं तरी जसं मी म्हटलं तसं पब आणि पार्टी कल्चरचा एरिया असल्यामुळे मध्यरात्री सुद्धा कधीच सुनसान रस्ते इथे नसतात. इथले रस्ते पहाटे सुनसान होतात. जेव्हा पहाटे सगळीकडे वर्दळ चालू होते तेव्हा या भागातले रस्ते सुनसान होतात, कारण हीच श्रीमंतांची मुलं दारू पिऊन पार्ट्या करून आपापल्या घरी पहाटे गेलेली असतात. त्यामुळे रात्रीच्या वेळेत या परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अशाच पद्धतीची याच्यात सारखी अनेक मुलं जी आहेत ती बाहेर फिरत असतात. मात्र ही मुलं कुणी का असेना, त्यांचा जीव जावा असा नक्कीच कुणालाच वाटत नाही. त्यामुळे जर असं काहीतरी घडलं असतं तर त्याला जबाबदार कोण होतं, हा सगळ्यात मोठा प्रश्न. ही घटना जेव्हा सकाळच्या सुमारास घडली त्यावेळी या रस्त्यांवरती प्रचंड अशी जास्त वर्दळ दिसत नाहीये किंवा हे सुनसान रस्ते दिसतात. ज्या स्पीडमध्ये हा वाघोलीच्या दिशेने निघाला होता तेव्हा सुद्धा सिग्नल लागलेला होता आणि पुढे कुठल्याही गाड्या दिसत नाहीयेत. त्या जर त्या ठिकाणी गाड्या असत्या तर 100% या ठिकाणी एखादा तरी अपघात नक्कीच झाला असता. मग जेव्हा आपण पब बार बद्दल बोलतोय तेव्हा या भागांमधली गस्त वाढवली पाहिजे असं आपण वेळोवेळी म्हणतोय. काही दिवसांसाठी ही गस्त वाढवण्यात सुद्धा आली, मात्र पुन्हा पहिले पाडे 55 अशा पद्धतीचं सगळी अवस्था जी आहे ती झालेली पाहायला मिळते. अशा पद्धतीने पब बार मधून बाहेर पडणारे किंवा मध्यरात्री फिरणारे या तरुणांचं त्यांनी किती दारू पिली आहे, त्यांनी दारू प्यायली की नाही प्यायली, या पद्धतीचं जे काही चेकिंग असतं, नाकाबंदी असते किंवा इतर ज्या काही पोलिसांकडून उपाययोजना केल्या जातात त्या का केल्या जात नाहीयेत, की मग त्या महिनाभरासाठी होत्या आणि परत थांबवल्यात, हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे, हे सगळं जाणून घेणं. त्याचबरोबर पुण्यात जर आपण पाहिलं तर जवळपास 3 मंत्री पुण्यामध्ये आहेत, केंद्रीय लेवलचे मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, जे स्वतः उपमुख्यमंत्री आहेत. इतकं सगळं असताना मंत्र्यांच्याच शहरात एवढं जर सगळं होत असेल तर मग सर्वसामान्य जनतेने कुणाकडे पाहायचं, हा खूप मोठा प्रश्न आहे. जर तुम्ही एखाद्या सर्वसामान्य माणसाने एखादा सिग्नल जरी तोडला तरी सुद्धा त्याला बाजूला घेऊन 500 रुपये 1000 रुपयाची पावती फाडली जाते, लगेच चलन दिलं जातं. मात्र जेव्हा ही बड्या बापाची पोरं अशा पद्धतीने भरधाव वेगात गाड्या चालवतात, यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नसतात, यांच्याकडे गाडीचे बऱ्याचदा डॉक्युमेंट्स नसतात किंवा हे इतक्या मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत असतात की यांना कुणाशी बोलतोय, काय बोलतोय हे काही कळत नसतं. असं सगळं असताना पुण्यातल्या पेठांमध्ये दिवसभर उभं राहून जे पोलीस इतकं सगळं काम करतात हे चांगलंच आहे, मात्र हेच काम तुम्ही रात्रीच्या वेळेसही का करत नाही किंवा ज्या भागात खरंच काम करण्याची गरज आहे त्या ठिकाणी का करत नाही, हा खूप मोठा प्रश्न आहे. पोलीस म्हणतात की आम्ही राऊंड मारतो, आम्ही राऊंड मारतो. राऊंड किती वाजता होतात? राऊंड एखादा राऊंड होतो, दोन राऊंड होतात. एकदम फार पाहायला गेलं तर 50-60च्या स्पीडने हे पोलीस येतात आणि जातात, इथंच विषय संपतो. मात्र अशा पद्धतीचे जे मुख्य चौक आहेत किंवा ज्या चौकांमधून पब आणि बार हे जवळ आहेत, अशा पद्धतीच्या एखाद्या चौकांमध्ये किंवा एखादा पोलीस अधिकारी तिथे तैनात असणं, एखादा पोलीस शिपाई कॉन्स्टेबल ची कायमस्वरूपी तिथे ड्युटी असणं हे सगळ्यात जास्त गरजेचं आहे. आणि अशा सगळ्या जर उपाययोजना केल्या तरच या कुठेतरी घटना कमी होतील. आणि पुण्याची बदनामी होतीये म्हणून ज्या सत्ताधारी पक्षाला प्रचंड वाईट वाटतंय की पुण्याची बदनामी होतीये, सत्ताधाऱ्यांच्याच हातात आहे पुण्याची बदनामी थांबवणं. त्यामुळे तुम्ही काय करताय यावरच डिपेंड असणार आहे पुढे भविष्यामध्ये पुण्याची बदनामी किती होते आणि किती थांबते.
नक्कीच, अगदी बरोबर आहे, कारण अशा महत्त्वपूर्ण चौकांमध्ये पुण्यामधील कुठेतरी गस्त घालणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ही घटना आपल्याला पाहायला जरी मिळत असली लहान, तरी ही घटना लहान नाही. ही घटने या संपूर्ण घटनेकडे कुठेतरी गंभीररित्या बघणं फार गरजेचं आहे, कारण या घटनेमधून अनेक कंगोरे सुद्धा समोर येऊ शकतात. या मुलांविषयीची अधिक माहिती समोर येणं गरजेचं आहे. या त्या मुलांसंदर्भातील सगळी माहिती, यासह समृद्धीने जसं की आताच उल्लेख केलेला आहे, लायसन कोणाच्या नावावरती आहेत, कागदपत्र कोणाच्या नावावरती आहे. जसं की आपण जर बघितलं ती जी BMW car आहे आपल्याला पाहायला मिळते व्हिडिओमध्ये, तर ती त्याच्या वडिलांच्या नावावर आहे, मुलाच्या नावावर नाहीये. त्यामुळे सरळ सरळ या सगळ्या प्राथमिक अंदाजानुसार, प्राथमिक माहितीनुसारच खूप साऱ्या गोष्टी समोर येतात. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी होणं फार गरजेचं आहे आणि यासह आता लवकरात लवकर या तरुणाला अटक करणं गरजेचं आहे. त्याच्यावरती गुन्हा तर दाखल झालेला आहे, मात्र तात्काळ लवकरात लवकर तो कुठे फरार झालेला आहे त्या ठिकाणाहून त्याला पकडून पुढील या सगळ्या घटनेसंदर्भातील माहिती समोर येणं फार गरजेचं आहे. या सगळ्या संपूर्ण घटनेमधील ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहू. या लाईव्ह मध्ये तुर्तास तिथेच थांबतोय. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.